नमस्कार. हाडाचे कार्यकर्ते आहात, मग तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असणं आवश्यकच आहे. आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये किती Polling Booth आहेत आणि त्या पोलिंग बूथनुसार मागील इलेक्शनमध्ये कुठल्या उमेदवाराला किती मतदान भेटलं आहे हे प्रत्येकाला ठाऊक असणं आवश्यकच आहे. त्याचसाठी हा व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसाठी, जे हाडाचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या पोलिंग बूथची पूर्ण माहिती इथे भेटून जाईल. नक्की बघत राहा शेवटपर्यंत आपला व्हिडिओ. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PCमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसतो. या सर्च बारमध्ये इथे आज टाईप करायचं आहे CEO Maharashtra. CEO Maharashtra type केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येते. ही वेबसाईट मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही ओपन करू शकता. यावरती क्लिक करून मी ही वेबसाईट ओपन करतो. जर तुम्हाला तुमच्या गावाची वोटर लिस्ट डाउनलोड करायची असेल, तुमची नावं त्यामध्ये आहेत की नाही हे जर चेक करायचं असेल तर वोटर सर्व्हिसमध्ये PDF electoral roll part wise हे सिलेक्ट करा. इथनं संपूर्ण माहिती फिलअप करा आणि तुम्ही ती डाउनलोड करू शकता. आणि हे कसं डाउनलोड करायचं हे जर चेक करायचं असेल तर वरती I button दिसतो, ह्या आय बटनवरती क्लिक करा आणि नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आज आपण बघणार आहोत की सपोज एखाद्या लोकसभेमधील जे क्षेत्र असेल खासदाराचं, त्या क्षेत्रामधील किती पोलिंग स्टेशन्स आहेत, किती Polling Booth आहेत, यांची जर लिस्ट आपल्याला चेक करायची असेल तर इन्फॉर्मेशनमध्ये लिस्ट ऑफ पोलिंग स्टेशनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची असेंब्ली सिलेक्ट करायची आहे. समजा भिवंडी रुरल असेल, ह्यापैकी कुठलीही असेंब्ली असेल ती तुम्ही असेंब्ली सिलेक्ट करू शकता. आणि त्याची लिस्ट तुम्हाला त्या नंबर वाईज, एक नंबरला Polling Booth आहे, मग मतदार केंद्राचा तपशील काय आहे, ही पूर्ण माहिती तुम्हाला इथनं चेक करता येऊ शकते. जर तुम्ही कार्यकर्ते आहात आणि ही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी आहे तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला खूप महत्त्वाची आहेच आहे. त्याच पद्धतीने तुमचा खासदार ह्या अगोदर जर निवडून आलेला असेल तर त्या ठिकाणी किती उमेदवार होते, मग त्यांना पोलिंग बूथनुसार किती मतदान भेटलं आहे हे जर मला चेक करायचं असेल तर इलेक्शनमध्ये इलेक्शन रिझल्ट म्हणून ऑप्शन्स आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इलेक्शन रिझल्टमध्ये जनरल इलेक्शन हा एक टॅब दिसतोय, ह्या टॅबवरती क्लिक करा. ह्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लोकसभा इलेक्शन जे आहे, सपोज 2019चं होतं ते सिलेक्ट करतोय आणि कॉन्स्टिट्युन्सी सिलेक्ट करतो आपण, कुठली जी तुम्हाला हवी आहे, जी तुमची असेल ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी ती सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर ह्यामध्ये कुठकुठल्या असेंब्लीज आहेत, तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6 आहेत. ह्या 6 पैकी कुठल्या पोलिंग बूथवरती किती मतदान झालेलं आहे, कोणाला किती वोटिंग झालेलं आहे, ही पूर्ण माहिती आपण या साईटवरनं चेक करू शकतो. सपोज मी भिवंडी रोलरवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पोलिंग बूथचा नंबर दिसतोय, सिरियल नंबर, हा सिरियल नंबर इथे चेक करू शकता आणि जे काही उमेदवार असतील या पूर्ण उमेदवारांची नावं तुम्हाला इथे दिसतात आणि कुठल्या पोलिंगला किती वोटिंग झालेलं आहे, कोणाला किती वोटिंग पडलं आहे, ही पूर्ण माहिती आपल्याला इथे दिसते. त्याच पोलिंगवरती टोटल किती वोटिंग झालेलं आहे ते आपण इथे बघू शकता, 688. त्यापैकी नोटा किती आहे आणि उमेदवारांना पडलेलं वोटिंग किती आहे हे आपण या पोलिंग बूथनुसार सहज सोप्या पद्धतीने बघू शकतो. तर ही माहिती सर्वांना असणं आवश्यकच आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मोबाईलवरती ही माहिती सहज सोप्या पद्धतीने चेक करू शकता. बघितलं किती सोपं आहे ही माहिती चेक करणं, मग बघितली असेल. मग नक्कीच या व्हिडिओमार्फत तुम्हाला जर व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खाली जी घंटा दिसते बेल प्रेस करा. धन्यवाद.